अखेर सोनं खरेदी करणाऱ्या सर्व ग्राहकांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपली आहे, कारण आज सोन्याच्या बाजारामध्ये सर्वात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये सोन्याचे भाव एवढ्या कमी प्रमाणामध्ये कधीच घसरले नव्हते, तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज सोन्याच्या बाजारामध्ये घसरण सुद्धा पाहायला मिळाली आहे. म्हणजेच ग्राहकांनी आज सकाळी सराफांचे बाजार उघडताच चोवीस कॅरेटच्या सोन्यामध्ये, बावीस कॅरेटच्या सोन्यामध्ये, अठरा कॅरेटचे सोने असेल तसेच चौदा कॅरेटच्या सोन्यामध्ये सर्वात मोठी विक्रमी घसरण सुद्धा ग्राहकांना पाहायला मिळाली आहे. या घसरणीमुळे आज सकाळपासूनच पुणे, मुंबई, सोलापूर, लातूर, बारामती, अहिल्यानगर, परभणी, बीड, अकोला जिल्हा तसेच रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर अशा मोठ्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली आहे. आज ग्राहकांमध्ये अतिशय आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे, कारण मागच्या दिवाळीला म्हणजेच ग्राहकांनो आता मागच्या काही दिवसांपूर्वी दिवाळी संपली तर त्या दिवाळीला सोन्याने एक लाख बत्तीस हजार रुपयांचा टप्पा पार केला होता. आता मात्र सोनं तोंडावरती पडलं आहे. तर या सोन्यामध्ये घसरण झाल्यामुळे ग्राहकांमध्ये अतिशय आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ग्राहकांनी आज एक तोळा, दोन तोळा, पाच तोळा तसेच दहा दहा तोळ्यापर्यंत खरेदी करण्यास सुरुवात केली आहे, कारण ग्राहकांना पुढच्या अजून काही दिवसांमध्ये सोनं एक लाख बत्तीस हजार रुपयांच्या पुढे जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी सध्या आली आहे. मग आता तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही आता करायला पाहिजे की अजून थांबायला पाहिजे? ही घसरण कधीपर्यंत राहणार आहे? सरकारने या घसरणीविषयी काय मोठा निर्णय घेतलाय? ग्राहकांच्या रांगा का लागलेल्या आहेत? आज सोन्याचा असा किती रुपयांनी भाव उतरला आहे की ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे? तुम्ही आता सोने खरेदी करायचंय की थांबायचंय? सध्याची घसरण किती दिवस राहणार आहे? पुढील महिना दोन महिन्यामध्ये भाव काय राहतील? सगळी सविस्तरपणे माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल किंवा विकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा, कारण की या व्हिडिओतली माहिती तुमचे हजारो लाखो रुपये वाचू शकतात. पहा, गेल्या काही महिन्यापासून सोने चांदीच्या दरांमध्ये खूप मोठे आणि प्रचंड वेगवान बदल झाले. एका विशिष्ट दराने जी उंच उडी घेतली होती, जो काही रेकॉर्ड बनवू पाहत होता, अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि अखेर तो भाव अखेर कमी झालेला आहे. सोन्याचा फुगा फुटलाय. आपल्या आकडेवारीनुसार एका विशिष्ट महिन्यामध्ये सोन्याच्या भावाने सर्वाधिक भाव गाठला. चोवीस कॅरेट सोन्याचा उच्चांक एक लाख बत्तीस हजार सातशे सत्तर रुपयापर्यंत पोहोचला होता, तर तेच बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख एकवीस हजार सातशे रुपये प्रमाणे पोहोचला होता. तसेच चांदीचा तर भाव अगदी तोंडाच्या पलीकडे गेला होता. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सोन्याच्या भावाने उच्चांकी गाठली, चांदीने तर आसमान दाखवलं, पण ही जी काही घसरण आता सुरू झाली आहे ही कुठपर्यंत उतरणार आहे?
गेल्या दहा वर्षामध्ये रेकॉर्ड तुटेल इतकी घसरण यामध्ये झाली आहे. मग ही घसरण किती दिवसापर्यंत राहणार? आता सध्याचा जो काही सोने चांदीचा भाव आहे तो खरेदी करण्यासाठी योग्य आहे का? तुम्ही सोनं कधी खरेदी करायचंय? भाव आणखी कमी होणार आहेत का? आता सोनं खरेदी करण्यासाठी थांबणं योग्य राहील की लगेचच घेणं योग्य राहील? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला आजचा ताजा भाव काय आहे, सोने चांदीचा आजचा ताजा दर काय आहे, का ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय, का सराफांच्या दुकानामध्ये रांगा लागल्यात हे पाहणार आहोत. आणि त्यानंतर लगेचच भाव नेमके का वाढले हे आपण समजून घेणार आहोत. तसेच भाव कमी होण्याची काय कारणं आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. जर का तुम्ही कारणं लक्षात घेतली तर तुम्हाला येणाऱ्या काळात प्रचंड फायदा होणार आहे. पहा, घसरणीच्या आकड्यावरून जर बघितलं तर जवळपास वीस हजार रुपयाचा जो काही तफावत आहे आज भावामध्ये झालेला पाहायला मिळत आहे. चांदीमध्ये असेल, सोन्यामध्ये असेल, अगदी भाव जागच्या जागी स्थिर झालेले तुम्हाला पाहायला मिळाले आहेत. तर मग आता भाववाढीची आणि भाव घसरण्याची ठोस कारणं कोणती आहेत? पहा, तीनच कारणं आहेत. तीन कारणं अशी आहेत की ज्याने भाव वाढले होते आणि तीन कारणं अशी आहेत की ज्यामुळे भाव कमी झाले आहेत. पहा, ही कारणं जर तुम्ही दोन मिनिटांमध्ये लक्षपूर्वक समजून घेतली तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे कळणार आहे. पहा, भाव लक्षपूर्वक समजून घ्या. आजचे ताजे भाव काय असणार आहेत, उद्याचे काय असणार आहेत, परवाचे काय असणार आहेत हे तर सांगणारच आहे. सरकारने काय निर्णय घेतला ते देखील सांगणार आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये जो सोन्याचा भाव जो काय ठरणार आहे तर तो या कारणावरूनच ठरणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊयात की भाववाढीची कारणं काय होती, भाव का वाढला होता. भाव पहा, तीनच महत्वाची कारणं होती. तीन महत्वाची कारणं ज्यामुळे भाव वाढला होता. त्यानंतर तीन तीन कारणं आपण या ठिकाणी पाहणार आहोत की भाव कमी झाला होता. आता पहा, भाव का वाढला होता? जागतिक तणाव वाढला होता. पहा, आंतरराष्ट्रीय स्तरावर काही विशिष्ट ठिकाणी तणाव वाढला होता. पहा, इराण इस्रायल मधलं युद्ध असेल, इराण इराक मधलं जो काही तणाव असेल, अमेरिका अफगाणिस्तान इकडचा तणाव असेल, यामुळे काय झालं तर डॉलर थोडासा कमकुवत झाला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांनी शेअर बाजारातून पैसे काढले आणि डायरेक्ट सोन्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली होती. हा सपाटा इतका वाढला होता की कधी न भूतो ना भविष्यात इतकी वाढली होती की आता हे झालं पहिलं कारण. आता पहा काय कमी होतंय त्याची तीन कारणं पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की त्याचा भाव देखील तुम्हाला आता पाहायचा आहे. सोन्याची सुरक्षित गुंतवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली गेली. जेव्हा जगामध्ये अस्थिरता वाढली होती तेव्हा सोन्याची मागणी वाढते हे ठरलेलं असतं आणि त्यामुळेच दर सुद्धा वाढतात हे देखील त्या ठिकाणी अधोरेखित झालं होतं. पहा, दुसरी जी काय गोष्ट होती ती म्हणजे महागाईची भीती. काय होतं की जगभरामध्ये महागाईची जी काय भीती आहे ती वाढलेली आहे. सोन्याला महागाईपासून बचाव करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग मानला जातो. महागाई वाढल्यास सोन्याचे मूल्य मात्र कायम राहते.
आणि त्यानंतर तिसरं कारण अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरं कारण की ज्यामुळे ऐंशी टक्के लोकांनी भाव वाढवायला त्या ठिकाणी मदत केली होती, ते म्हणजे काय होतं, अनेक देशातल्या मध्यवर्ती ज्या काही बँका आहेत, जसे की भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, फेडरल बँक आहे, अमेरिकेची, चीनची मध्यवर्ती बँक आहे, यांनी काय केलं होतं, पूर्ण जगामधून सोन्याचा साठा म्हणजेच एक सपाटा लावला होता. सोनं खरेदी करत करत काही टनांमध्ये, काही लाख टनांमध्ये सोनं त्यांनी जमा करून ठेवलं होतं आणि यामुळेच काय झालं की मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला आणि एकंदरीतच सोन्याचे भाव वाढले होते. आता पहा, मग जो काय सध्याचा सोन्याचा भाव आहे तो मग सोनं खरेदी करण्यासाठी योग्य आहे का? आजचा ताजा भाव काय असणार आहे? तुम्ही मग आज सोनं खरेदी करायचंय का थांबायचंय? भाव आणखी कमी होणार आहे का? सोनं खरेदी करण्यासाठी थांबणं योग्य आहे की लगेचच निर्णय घेणे योग्य आहे? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता पहा, सोन्याचे भाव दिवाळीपर्यंत एक लाख तीस हजार रुपयापर्यंत गेले होते, पण आता घसरण झाली. मग घसरण्याचे काय कारण आहे? पहा, आता हे कारण जर लक्षात घेतले तर तुम्हाला सोनं आज खरेदी करायचंय की थांबायचंय हे तुम्हाला लगेचच कळणार आहे. पहा, घसरण होण्यामागचे चार कारणे आहेत. पहा, वाढायचे तीन कारणे होते, कमी व्हायचे आता चार कारणे आहेत. आता हे चार कारणे जे आहेत अगदी कान देऊन लक्षपूर्वक ऐका, हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही. पहा, कुठल्याही सोनाराकडे जर तुम्ही गेलं तर तो म्हणेल आजच्या आजच खरेदी करा. कुणी सध्या सल्ला विचारला तर तुम्हाला आजच घ्या, पुढे भाव वाढतील असं सांगतील. पण लक्षपूर्वक ऐका, हे चार कारण ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच जास्त धक्का बसणार आहे. पहा, आता कमी होण्याचं पहिलं कारण डॉलर मजबूत झाला. पहा, आता अमेरिकन डॉलरचं मूल्य वाढलंय. पहा, सोन्याची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कमी होते. पहा, सोन्याची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात कमी केव्हा होते? जेव्हा डॉलरचं मूल्य वाढतं. म्हणजे आज जर तुम्ही डॉलरचा रेट चेक केला तर तो मागील पंधरा दिवसापेक्षा जास्त सापडेल आणि त्यामुळे लोकांनी सोन्यातून पैसे काढले आणि सोबतच अमेरिकेचे सरकारी बॉन्ड जे आहेत व्याजदरामध्ये देखील त्यांनी वाढ केली आहे. त्यामुळे लोकांनी काय केलं की सोन्यातली गुंतवणूक काढली आणि अधिक फायद्यासाठी बॉन्डमध्ये पैसे गुंतवलेत. हे झालं पहिलं कारण. पहा, आता या ठिकाणी बरं याचा इफेक्ट कसा होणार आहे पुढे सांगणार आहे. दुसरं पहा, आता व्याजदर वाढीचा संकेत अमेरिकेची जी मध्यवर्ती फेडरल रिझर्व्ह बँक आहे तर आता व्याजदर वाढवणार आहे. आता व्याजदर वाढवणार म्हटल्यावर काय करणार, लोक सोन्यातले पैसे काढून काय करायला लागलेत तर बँकेमध्ये टाकायला लागलेत अमेरिकेमध्ये. आणि जर व्याजदर वाढला तर सोन्यात गुंतवणूक करणे कमी फायद्याचं ठरतं, त्यामुळे सोन्याचे दर आता घसरले आहेत. त्यानंतर पहा, तिसरी गोष्ट ज्याच्यामुळे सर्वाधिक भाव कमी झाला ती म्हणजे नफा वसुले आणि फुगा फुगणे. आता पहा, भाव उच्चांकी पातळीवर पोहोचला, अनेक गुंतवणूक.
आणि व्यापाऱ्यांनी आपला नफा निश्चित करण्यासाठी सोनं विकलं. पहा, काही असे प्लेयर्स आहेत मार्केटमध्ये, असे काही लोक आहेत की जे भरपूर पैसे घेऊन बसले आहेत आणि किलो किलोने, दहा दहा वीस वीस किलोने ते सोनं खरेदी करून त्यांनी ठेवलं होतं. का तर फक्त भाव वाढण्याची ते वाट पाहण्यासाठी. आणि त्यांनी त्यांच्या लक्षामध्ये आलं जेव्हा भाव प्रचंड वाढला, काही मुठभर गोष्टीवर अवलंबून असलेला फुगा होता आणि त्याच काळामध्ये जेव्हा भाव वाढला तेव्हा मोठ्या प्रमाणात विक्री झाली आणि त्यामुळे दरामध्ये प्रचंड मोठी घसरण झाली आहे. चौथं कारण जे आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सोनं खरेदी करायचंय का विकायचंय यावर महत्त्वाचा सल्ला देऊ शकते, म्हणजे जास्त जागतिक स्तराचे संकेत. पहा, काही प्रमाणात जागतिक तणाव कमी झाल्याने, नियंत्रणात आल्याने त्यामुळे सोन्याची सुरक्षित मालमत्ता असून मागणी तात्पुरती कमी झाली. आता ही झाली कारणे. आता पुढे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतोय की आजचा ताजा भाव काय असणार आहे. आजचा ताजा भाव काय आहे? तुम्ही सोनं आजच्या आज खरेदी करायचंय की भाव आणखी कमी होणार? सोनं खरेदी करण्यासाठी थांबावं की काय करायचंय? पहा, तज्ज्ञ म्हणतात सोन्यासाठी सल्ला, दीर्घकालीन दृष्टिकोन. जर सोन्याकडे तुम्ही नेहमी पाच ते दहा वर्षाच्या दीर्घकालीन गुंतवणुकीने पाहावे. नेहमीच महागाईवर त्यांनी मात केली आहे. पहा, एस आय पी पद्धत करा, एका टप्प्यामध्ये मोठी गुंतवणूक करू नका. दरामध्ये आणखी पुरी घसरण झाल्यास टप्प्याटप्प्याने खरेदी करत राहा. याला एस आय पी असं म्हणतात. खरेदीचे सुरक्षित टप्पे पहा. अनेक विश्लेषकांच्या मते चोवीस कॅरेटसाठी अठ्ठ्याण्णव ते एक लाख दोन हजार आणि बावीस कॅरेटसाठी ब्याण्णव ते पंच्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅमच्या दरास आसपास जे आहे तर ते उत्तम दर असू शकतात. म्हणजेच अठ्ठ्याण्णव हजार ते एक लाख रुपये जो काही दर आहे तर तो तुमच्यासाठी योग्य असू शकतो. म्हणजे अर्थात अजून पंधरा ते सतरा हजार सोनं उतरण्याची वाट काही लोकांना पाहावी लागू शकते. मग आता पहा, ज्यांनी उच्चांकाला सोनं घेतलं त्यांनी गडबड करू नका. त्यांच्याकडून चूक झाली असेल पण तीन वर्षाचं लॉंग टर्म त्या ठिकाणी सेव्हिंग म्हणून सोनं ठेवा. नक्कीच सोनं तुम्हाला दुप्पट परतावा देणार. आता चांदीसाठी पहा, औद्योगिक मागणी त्या ठिकाणी वाढली आहे. सोलरसाठी, ईव्हीसाठी चांदी वाढली आहे. त्यामुळे चांदीमध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळाली. आता भविष्यात काय होणार आहे पहा. आज जर बघितलं तर हा जो काही बुलिश ट्रेंड आहे सोन्याचा, म्हणजे जो काही लांब वाढीचा जो ट्रेंड निर्माण झालाय तर हा नक्कीच वाढू शकतो, कारण की डॉलर थोडासा कमजोर झालाय. कितपर्यंत वाढणार? आणि एक्सपर्टने एक सल्ला दिलाय की सोन्याचा आपत्कालीन चढ उतार पाहून तुम्ही घाबरू नका. मोठी खरेदी एकाच वेळेमध्ये करण्यासाठी थोडे दर खाली येण्याची वाट पहा. सोने चांदीच्या इतर पर्याय गुंतवणुकीचा तुम्ही बॅलन्स यामध्ये ठेवू शकता. मग आता आजचे सोन्याचे दर आपण पाहून घेऊयात. बावीस कॅरेट सोन्याचा आजचा दर प्रति दहा ग्रॅम एक लाख दहा हजार चारशे नव्वद रुपये आहे.
चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख चौदा हजार रुपये आहे. मग कृपया लक्षात ठेवा, हे आजचे दर आहेत. आता उद्याचे दर, परवाचे दर काय असणार? चांदीचा दर जर बघायला गेलं तर एक लाख छप्पन हजार नऊशे रुपयांच्या आसपास हा चांदीचा दर असणार आहे. आता पहा, उच्चांक दराहून मोठी घसरण झाल्याच्या नंतर सोने चांदीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळणार आहे. म्हणजे थोडंसं करेक्शन सुद्धा आता होत आहे. पण आता आजची जी काय माहिती आहे ही तज्ज्ञांच्या माहितीवरून, इंटरनेटवरून संकलित केलेल्या माहितीवरून देण्यात आली आहे. त्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा आर्थिक सल्ला नाही. त्यामुळे तुम्ही सोनं खरेदी करायचंय की विक्री करायचंय हे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागारांच्या विचाराने ठरवा. हा व्हिडिओ कुठलाही सल्ला देण्याच्या उद्देशाने बनवला नसून त्यामुळे तुम्ही याला सल्ला असं घेऊ नका. त्यामुळे अशाच अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्या पैशांची काळजी घ्या, योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.